काही दिवसापूर्वी चर्चा होत असताना आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार हे सर्वाधिक श्रेष्ठ आहेत असं ते स्वतः सांगत होते त्याचं कारण एक उदाहरण देऊन सांगतो तुम्हाला शर्यत लागली होती शेर्यात लागली असताना शर्यतीच्या रणांगणात जर बघितलं तिथं रडर एकटाच रेनर होता अजून तारीख डिक्लेअर व्हायची होती त्याची निवडणूक फॉर्म त्याच्या आधी एकटा सांगत होता मीच पहिलाय मीच पहिलाय अशी अवस्था स्वतःची आहे आज माझा दावा आहे त्याला सर्व त्या रणांगणात आमचा उमेदवार आज आलेला आहे आणि आता रणागणचा कोण पहिला येतो ते दाखवून देण्याची वेळ कार्यकर्त्यांची आहे कोणी नसताना मी पहिला पण हे खूप सोपं असतं आणि त्या तो नंबरचा ठक माणूस आहे हे सांगायला सुद्धा कारण सांगतो त्यांच्या सोबत मी मागच्या कालखंडात नऊ ते चौदा आमदार म्हणून काम केलेलं आहे काम करत असताना ही जी पद्धत आहे लोक पुढे असले की फोन उचलायचा कुठलाही अधिकारी असता त्याच्या आई बाईपर्यंत शिवाय द्यायचा आणि पुन्हा जर मी मान विचारला अरे असं बोलावंच लागत असं म्हणून सांगितलं मी जरा सहा महिने या विचारपीठात माझा पिए खोचले आहे त्यांनी विचारा मी स्वतः खासदार सांगितलं दादा तू माझा मित्र आहे म्हणून मित्र सांगतो या सभागृहाचा पुढच्या कालखंडात जर तुला सदस्य राहायचं असेल तर ही तुझी स्टाईल बदलून टाक हे फोटो बदलून टाक आणि काहीतरी भेगावा करायचं बदलून टाक काही सांगितलं की माझे मामा लोक करतात बरा का माहीत नाही असं सांगायचं आणि मी जरा सांगितलं होतं तू पुन्हा या सभागृहाचा सदस्य नाही आणि तो नंतरच्या कालखंडात त्या सभागृहाचा सदस्य होऊ शकला नाही आणि आज खात्री सांगतो तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर या तालुक्याचा लोकप्रतिनिधी बोलत असताना एक गोष्ट प्रामुख्याने सांगू इच्छितो मागच्या गावखंडात जेवढं मताधिक्य तुला मिळालं होतं त्याच्या जा दुपटीपेक्षा जास्त मताधिक्यानं ही पहिली कार्यकर्ते पराभव केल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास माझ्या मनात आहे तुम्ही कार्यकर्ते म्हणून घराघरात प्रत्येक मतदारांना सांगितलं पाहिजे आम्ही महायुतीचा प्रचार करत आहोत आणि आमच्या या उमेदवाराला मतदान केल्यानंतर देशातल्या सर्वाधिक मोठ्या नेत्यांना नेमण्याचा देशाचे पंतप्रधान तयार करण्याचा अधिकार तुमच्या या आशीर्वादाने मिळणार आहे तेव्हा या देशाचा पंतप्रधान निवडण्यासाठी आपण आपलं मतदान अमूल्याचं मतदान घड्याळ्या चिन्हापुढील बटन दाखवून आर्चरा यांना खासदार म्हणून लोकसभेत पाठवावी एक कळकळीची विनंती करतो ही नामी संधी आहे हकलून देण्याची संधी तुम्हाला आहे वरिष्ठ नेते म्हणून बोलला आहेत एक गरीब शेतकरी आपल्या घरातला शेळीचं पिल्लो भर विकण्यासाठी बाजाराला गेला होता त्या पहिल्या चौकात एक थक पेटल्यान त्याला सांगितलं कुत्र कुठं घेऊन चाललास त्याला विचारायला वाटतं खरंच कुत्रा घ्या तपासून शेळी होती पुढच्या चौकात गेला पुढच्या चौकात दुसरा थक पेटला त्याला पुन्हा सांगितलं आणि कुत्र कुठं घेऊन चाललास याला थोडी शंका निर्माण झाली पुन्हा तिसऱ्या चौकात गेला तिसऱ्याने तिसऱ्या सांगितलं शेळी कुठे कुठे झाली आणि त्या दिलं अशी अवस्था करण्याचं काम ते माणसं सांगितलं फेसबुकच्या माध्यमातून तीस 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 गोष्ट सांगून आपल्याला फसवण्याचं काम ते मंडळी करतात त्या व्हॉट्सअप आणि फेसबुकवर केलेल्या कामाचं मूल्यमापन केलं जात नाही तर तू या या जिल्ह्याच्या खासदार म्हणून काय काम असेल पाच वर्षाच्या कालखंडात त्याचा लेखाजोखा का का विचारावा आणि मग मत त्यांना अधिकार असला मागच्या चार पाच महिन्यापूर्वी आपल्याला उजनीचं सात टीएमसी पाणी मंजूर झालं होतं तर टेंडरचा विषय होता पाचशे दहात्तर कोटीचा टेंडर त्या ठिकाणी झालेला आपण फेज मध्ये आहोत आपल्या कराडीच्या पाठीच्या शेवटच्या डोंगरापर्यंत पाणी ते येणार आहे तेव्हा ह्या केंद्राच्या माध्यमातून मिळणाऱ्या नदीतून ते पुढची काम करणार तेव्हा या सगळ्या शेतीच्या विकासासाठी लाईटच्या बाबतीत आपल्याला प्रश्न मिटवायचे असतील तर आपल्या विचारांना खासदार लोकसभेत जाणं गरजेचं आहे आणि पाटलाच्या माध्यमातून सर्वसामान्य घटाची काम महिलांचे काम करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे जिल्हा परिषदच्या उपाध्यक्ष असताना या जिल्ह्याचा बारीक बारीक गोष्टीचा बारक अभ्यास करून त्यांच्या माध्यमातून काम झाले तेव्हा त्यांच्या हा आणि सर्वांचा हा विचार आपणाला बळकट करण्यासाठी त्यांचं त्यांना खंबीरपणानं लोकसभेत पाठवण्याचं काम आपण कार्यकर्ते आपल्याला करायचं आहे वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा